आणि आता बघूया सविस्तर बातमीपत्र. बातमी आहे बीडमधील मस्साजोगमधील सरपंच हत्याकांडाची. गेल्या महिन्यात आजच्याच तारखेला sarpanch santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणाला आज एक महिना पूर्ण होतोय. हत्या प्रकरणातले 6 आरोपी अटकेत आहेत, त्यांची सध्या सीआयडी चौकशी सुरू आहे. पण एक आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. देशमुख कुटुंब सरकारकडे आणि तपास यंत्रणांकडे न्यायाच्या अपेक्षेनं फेऱ्या मारत आहे. देशमुख कुटुंबाच्या डोळ्यात अजूनही अश्रू कायम आहे. हत्या प्रकरणाचं कनेक्शन खंडणी प्रकरणातल्या मुख्य आरोपी वाल्मिक कराड सोबत असल्याचा आरोप अनेक नेत्यांकडून केला जातोय. खंडणी प्रकरणात कराड अटकेत असून त्याची सीआयडी चौकशी सुरू आहे. मात्र दुसरीकडे मंत्री धनंजय मुंडे आरोपी वाल्मिक कराडचे निकटवर्ती असल्याचा आरोप होतोय आणि त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते. त्यामुळे महिनाभरापासून महाराष्ट्रात सरपंच हत्या प्रकरण तापलेलं आहे, पण या प्रकरणामागचे सूत्रधार मात्र अद्यापही समोर येत नाहीये. दरम्यान या प्रकरणी ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे यांनी ट्विटरवरून नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया. देशमुखांच्या हत्येला महिना उलटला तरी केवळ 23 वर्षाचा पोऱ्या कृष्णा आंधळे हा आरोपी पोलिसांच्या हाती तुरी देतोय. जनभावनेचा आदर म्हणून सरकार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाहीये. किती हा निगरगट्टपणा असा सवाल विचारलाय अंबादास दानवेंनी. निगरगट्ट शब्द पण लाजवला यांनी.